आणि आता पाहूयात गावागावात गणेशोत्सव कसा साजरा केला जातोय. अकोल्यात तब्बल 1100 नारळांपासून गणपती साकारण्यात आलाय. अकोल्यातल्या वीर भगतसिंग गणेशोत्सव मंडळानं श्री गणेशाचं हे अनोखं रूप साकारलं. ही मूर्ती 10 फूट उंच आणि 8 फूट रुंद आहे. यातील 300 नारळ ओले आहेत तर 800 नारळ सुके आहेत. एका पायानं दिव्यांग असणाऱ्या पिल्लू यांनी ही गणेशाची मूर्ती साकारली आहे. गोंदियात वृक्ष संवर्धनाचा संदेश देण्यासाठी एका तरुणानं इको फ्रेंडली पद्धतीनं गणपतीचा देखावा साकारलाय. सोबतच खसरा आणि रुबेला या रोगाला आळा घालण्यासाठी प्रतिबंधक लसीकरण करावं असा संदेश सुद्धा दिलाय. दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी प्रत्येकानं वॉटर हार्वेस्टिंग करावं असा संदेश देखाव्यातून देण्यात आलाय. नंदुरबारचा कुणबी पाटील युवा मंच आकर्षक देखाव्यांसाठी प्रसिद्ध आहे. सामाजिक आणि सध्या स्थितीतील ज्वलंत प्रश्नांवर हे मंडळ आकर्षक देखावे सादर करतं.
करण्याची प्रेरणा समाज प्रबोधनाचा हाती घेत विषयांवर प्रकाशझोत टाकत कुणबी पाटील युवा मंचाने अनेक पुरस्कार प्राप्त केले.
यंदा मोबाईलचे दुष्परिणाम या विषयावर जनजागृती म्हणून या मंडळानं देखावा सादर केला आहे.
त्यात महाराष्ट्र शासनाचा तालुका व जिल्हास्तरीय.
जालना शहरातील श्रीकांत चिंचखेडकर यांनी आपल्या घरात पर्यावरणपूरक देखावा साकारलाय. स्त्री शक्तीचा जागर म्हणून या देखाव्यात त्यांनी देवीच्या 11 सुबक मूर्ती साकारल्या आहेत. यात महालक्ष्मी, सरस्वती, दुर्गा, कालीमाता या देवींचा समावेश आहे. विशेष म्हणजे या सर्व मूर्ती त्यांनी बांबू, गवत, भुसा, गव्हाची खळ वापरून तयार केल्या आहेत. चिंचखेडकर हे गेल्या 14 वर्षांपासून इको फ्रेंडली गणपती आणि देखाव्याचा उपक्रम राबवतात. गणेशोत्सवादरम्यान होणारा अवास्तव खर्च टाळत काही तरुणांनी याच पैशांचा वापर ओढ्याच्या सफाईसाठी केलाय. वेळापूरमधल्या नवतरुण मंडळानं यंदा अत्यंत साधेपणानं आपल्या गणपतीची प्रतिष्ठापना केली आणि त्यातून वाचलेल्या पैशातून त्यांनी गावातील 4 किलोमीटर ओढ्याची सफाई केली. या मंडळानं यावर्षी ओढ्यातील जवळपास 200 ट्रॉली गाळ काढून ओढ्याची सफाई केली आहे. लातूर जिल्ह्यातील उदगीर इथे 7व्या दिवशी गणराजाला निरोप देण्यात आला. ढोल, ताशा आणि लेझिम पथकाच्या पारंपरिक वाद्याच्या गजरात परंपरेनुसार गणरायाची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. मानाच्या आजोबा गणपतीची इथल्या चौबारा चौकात महापूजा करून विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. बंदोबस्त, गस्त, शिस्त, तपास यात सतत गुंतून पडलेल्या पोलिसांनी 7व्या दिवशी गणेश विसर्जन मोठ्या उत्साहात साजरा केला. पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी विविध गाण्यांवर चांगलाच ठेका धरत नाचण्याचा मनमुराद आनंद लुटला.
नंदुरबारमधल्या श्रीमंत बाबा गणपती मानाचा गणपती म्हणून ओळखला जातो. हे गणेश मंडळ लोकमान्य टिळकांच्या सार्वजनिक गणेश मंडळाच्या संकल्पनेवर आधारित आहे. नंदुरबार जिल्ह्यातलं हे पहिलं गणेश मंडळ आहे. श्रीमंत बाबा गणपती या गणेश मंडळाला तब्बल 126 वर्षांची परंपरा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगडवाडा इथे तारकर कुटुंबियांनी आपल्या घरगुती गणपतीसमोर साईबाबांचा देखावा साकारलाय.
गणेश दर्शनास येणाऱ्या सर्व गणेश भाविकांचं समस्ते दिव्य प्रकाश महाराष्ट्राच्या पुण्यभूमीत अवतार
त्यांनी या देखाव्याला साई लीला असं नाव सुद्धा दिलंय. या देखाव्यात साईबाबांचं चलचित्र सुद्धा साकारण्यात आलंय. हा देखावा बनवण्यासाठी कागद, पुठ्ठा तसंच टाकाऊ वस्तूंचा वापर झालाय.
हे संगम मानवाच्या उद्धारासाठी प्रेमाच्या वादाचा याच वर्णभेदाच्या द्वेषातून सांगायला सिद्ध केलं की ईश्वराला सारेच समान आहेत. ज्ञानयोग निष्ठता आणि कबीर पंथाची निर्गुण रामभक्ती.
नंदुरबारमधील शक्तिसागर मंडळानं अत्यंत सुंदर अशा भव्य दिव्य गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली. विशेष म्हणजे या ठिकाणी प्रसिद्ध पेणच्या गणेश मूर्तीप्रमाणे स्वतःच्या गणेश मूर्ती साकारण्याची किमया मूर्तिकारांनी साध्य केली. या शक्तिसागर मंडळाला 54 वर्षांची मोठी परंपरा आहे. तिकडे मनमाडमध्ये आठवडे बाजारातील ओम विश्वरूप गणेश मंडळानं रौप्य वर्षानिमित्त सर्कशीचा देखावा उभारलाय. मेरा नाम जोकर या चित्रपटावर आधारित हा देखावा आहे. हा देखावा पाहण्यासाठी रात्री उशिरापर्यंत नागरिकांची गर्दी होत आहे. नवसाला पावणारा सोन्या गणपती अशी या मंडळाच्या गणपतीची ख्याती आहे. या मंडळाची 31 ग्रॅमची सोन्याची मूर्ती असून ज्या भक्तांचा नवस पूर्ण होतो त्या भक्तांकडून या सोन्याच्या मूर्तीमध्ये भर टाकली जाते. हिंगोली जिल्ह्यातील मेथा गावात गणपतीचं विसर्जनच केलं जात नाही. साधारण 200 वर्षांपूर्वी या गावात मैनाप्पा वाणी यांनी गणेशोत्सवात गणपतीची प्रतिष्ठापना केली. विसर्जन करण्यासाठी गणपती हलवण्याचा प्रयत्न केला, पण गणपती जागेवरून हललाच नाही अशी आख्यायिका सांगितली जाते आणि याच गणपतीचं पुढे मंदिर बांधण्यात आलं. गावकरी परंपरेनुसार याच मूर्तीची पूजा करतात, पण गावातील घरांमध्ये गणपतीची प्रतिष्ठापना केली जात नाही. तिकडे जळगावमध्ये पंचमुखी हनुमान विकास मंडळातर्फे विविध प्रकारात मोदक बनवण्यासाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. 11 मोदकांचे प्रकार या कार्यशाळेत महिलांना शिकवण्यात आले. या कार्यशाळेला महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. पनीरचे मोदक, चॉकलेटचे मोदक, बिस्किटांचे मोदक असे विविध प्रकारचे मोदक कसे बनवावेत हे इथे शिकवण्यात आलं. सांगलीच्या एरंडोलीमध्ये 20 फुटांची रायगड किल्ल्याची प्रतिकृती साकारण्यात आली. एकता गणेशोत्सव मंडळानं हा देखावा साकारला. यामध्ये बालेकिल्ला, तटबंदी, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी, वाघ दरवाजा, किल्ल्यांचं महाद्वार, शिवमंदिर हे अतिशय कोरीव पद्धतीनं साकारण्यात आलंय. तिकडे बेळगावमधील रयत गल्लीतील देखावे गणेश भक्तांचे आकर्षण ठरतायत, कारण सार्वजनिक गणेश मंडळांसारखेच देखावे रयत गल्लीत साकारण्यात आले. यशोदा कृष्णाला हातावर घेऊन खेळवत असतानाचा देखावा, पारंपरिक लोहार शाळेचा देखावा, श्रीकृष्ण रंगपंचमी खेळतानाचा देखावा असे अनेक सुंदर देखावे रयत गल्लीत उभारण्यात आले.